महाराष्ट्र शासन महाराष्ट्र नागरी विकास अभियान संचालनालय स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत कन्नड शहरातील विविध भागात स्वच्छतेबाबत कलावंतांनी पटनाट्य सादर करून जनजागृती केली. यावेळी शहरातील नागरिकांनी या पटनाट्यातील कलावंतांना टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. स्वच्छ भारत अभियान उद्दिष्टपूर्ततेच्या अनुषंगाने माहिती, शिक्षण, प्रसार या घटकांपर्यंत रोड शोद्वारे जनजागृती आलेल्या पथकाने शहरातील बसस्थानक, तहसील कार्यालय, पिशोर नाका परिसरात आपल्या घरातील कचरा तसेच घराच्या परिसरातील कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची आणि आपले कुटुंब निरोगी कसे राहतील याचे महत्त्व कलावंतांनी पटनाट्याद्वारे सादरीकरण केले. यावेळी उपस्थित महिला व पुरुषांनी या कलावंतांना टाळ्या वाजवून साथ दिली. या पटनाट्यात उमेश सदावर्ते, करण गोगाने, शुभम जैन, सौरभ किंगरानी, अनिल दाभाडे, किरण थोरात या कलावंतांनी पटनाट्य सादर केले. यावेळी नगरपरिषदेचे कार्यालयीन अधीक्षक प्रशांत देशपांडे, शीतल चौधरी, वैशाली दाभाडे यांच्यासह महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
12 पल्सर गाड्या आहेत.
हो का?
मग?
मग यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या पण आशीर्वादानं माझ्याकडं जेसीबी आहे.
अरे यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आशीर्वादानं, त्या आईच्या आशीर्वादानं आपल्याकडे 12 जेसीबी आहे.
अरे बाप, यांच्या आशीर्वादानं, त्याच्या आशीर्वादानं, त्यांच्या आशीर्वादानं माझ्याकडे 1 एकर बागायती शेती आहे.
अरे आपल्याकडे यायच्या आशीर्वादानं 12 एकर जमीन आहे.
हो का? मग यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आशीर्वादानं माझ्याकडं एक बाप आहे.
यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आशीर्वादानं आपल्याकडे 12 बाप आहे.
आता कसं? अरे तुला पहिले वाटलं होतं.
ए, यार, तू मला बोलण्यात फसवलं माहिती आहे का? पण नाही, मी एका बापाचा आहे हा.
हा, आता कसं, आता कसं?
ए बाबा, टाइमपास नाही झाला. मी काय म्हणतो, आपल्याला आपल्या शहर कसं स्वच्छ करायचंय, आपला जिल्हा स्वच्छ करायचा, आपलं राज्य स्वच्छ करायचंय, आपल्याला आपल्या
काठी
काय रे?
ए, इकडे, इकडे, इकडे. काय आहे? कचरा आहे, कचरा आहे. इकडे कुठं? रोड आहे ना.
त्या पोराची मुक्का मारू का?
कुठे कुठे तो बाप कुठे आहे?
कचरा फेकायचा.
कचरा फेकतात का?
कचरा कचरा फेकतात का?
पप्पांनी सांगितलं मला.
कुठचा बाप? ए, इकडे ये. करे तुला चांगला दाढी मिशी आहे. तुला दाढी मिशी आली, अक्कल नाही आली का? अरे कचऱ्यावरती का रस्ता फेकतात का? रस्त्यावर कचरा फेकतात का रे? हे बाई, तुझं पोरगं आहे. त्यानं काय आणलं पन्नीमध्ये? काय काय बघा.
तुला काय सांगितलं तुम्ही ते कचरे बघा ते टाकायचं म्हणून हा?
गाडो ते नाही, गाडो तुम्ही.
अच्छा.
ए, लेकराला सांगता कचरा कुठेही फेकायला, लेकरू घेता आणि फेकून देतं.
हा ना, घंटा गाडी येते तर झोपलेले असतात.
आणि तू काय करतो सकाळी सकाळी घंटा
शाळेत जातो तो.
मी शाळेत जातो ना.